येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, Ram Ram. Yes, very good morning. एक अपडेट, एक एक दीड तासाआधी मी तुम्हाला सांगितलं होती, that is Mira Bhayandar महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आणि आता त्यापेक्षा सुद्धा मोठी अपडेट जे भूमी अभिलेख विभागाद्वारे ओके आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत आलेली आहे. भूमी अभिलेख विभागाद्वारे म्हणजेच लँड रेकॉर्ड डिपार्टमेंट ओके यामध्ये सातशे पदांची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होणार आहे अशी माहिती ओके विभागीय अधिकाऱ्यांनी आणि तसंच या सगळ्या पदभरतीला राज्य सरकारची सुद्धा मान्यता भेटलेली आहे. तर जाहिरात कोणत्याही श्रेणी याची लवकरात लवकर होणार, कारण की डिपार्टमेंटमध्ये बाराशे जागांपैकी सातशे जागांमध्ये ओके म्हणजे सातशे ज्या पोस्ट होत्या ज्याची ऑलरेडी रिक्रुटमेंट इथून काही वर्ष आधी झालेली होती, एक ते दोन वर्ष आधी, त्यातले सातशे पदांचे जे सातशे उमेदवार त्या ठिकाणी होते ज्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झाली होती त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. म्हणजे सातशे पदं आता नव्याने भरण्याची तयारी प्रोसेस या दोन हजार पंचवीस मध्ये परत राबवण्यात येणार आहे. जवळपास एक अंदाजित तीस ते चाळीस दिवसामध्ये जाहिरात येणं अपेक्षित आहे. पुढच्या तीस ते चाळीस दिवसामध्ये ही जाहिरात संपूर्ण आता परत येणार. तो कोणते कोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार, परीक्षा पद्धती काय असते, एक्झाम पॅटर्न ज्याला आपण म्हणतो, सिलेबस काय असतो, ओके, आणि एकच परीक्षा त्या ठिकाणी असते, ज्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो या ठिकाणी सांगितलेला होता की का बरं ही परत जाहिरात येणार आहे, तर लक्षात घ्या काय म्हटलं होतं रे, बाराशे जागेंची संपूर्ण जाहिरात आलेली होती ओके एक ते दोन वर्ष आधी, त्यामधल्या सातशे भूकर भूकरमापन म्हणजे त्याला आपण सर्वेअर म्हणतो ओके, तर यांनी काय दिला होता, नोकरीचा राजीनामा दिलेला होता. का बरं दिला होता, तर वेतन श्रेणीमुळे ओके, की त्या ठिकाणी वेतन श्रेणी खूप कमी होती त्या ठिकाणी, जवळपास एकोण एकोणीस हजारापासून तर काहीतरी चौसष्ट हजारापर्यंत वेतन श्रेणी त्या ठिकाणी होती. एस सिक्स्टीनचं पे स्केल त्या ठिकाणी होतं, सॉरी एस सिक्स सहावं वेतन आयोग त्या ठिकाणी होतं ओके. तर वेतन श्रेणी कमी असल्या कारणाने सातशे बुक सर्वेअरने काय दिला होता, तर राजीनामा दिलेला होता. मग आता काय करणार आहे, तर परत भूकर मापांची सातशे पदे राज्य सरकार परत भरणार ओके, आणि यामध्ये वेतन श्रेणी वाढणार ओके, वेतन श्रेणीमध्ये सुद्धा वाढ होणार आणि परत सातशे पदांची संपूर्ण जाहिरात आता सगळ्या विद्यार्थ्यांसाठी येणार, बरोबर आहे. आता हे सगळं अपडेट या ठिकाणी आले होतं आणि राज्य सरकारची सुद्धा याला काय भेटली आता परवानगी भेटलेली आहे की लवकरात लवकर तुम्ही काय करा, तर लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटमध्ये म्हणजे भूमी अभिलेख विभागामध्ये लवकरात लवकर याची पदभरती परत करा असे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पुढच्या तीस ते चाळीस दिवसामध्ये संपूर्ण जाहिरात ओके तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना बघायला मिळणार. आता हे आधीची वेतन श्रेणी होती, आता याच्यामध्ये परत काय होणार आहे, तर वाढ होणार, बरोबर आहे. आणि पोस्टचं नाव काय तुमच्या भूमी अभिलेखमध्ये, तर that is surveyor.
ओके, त्याला काय म्हणतो आपण, सर्वेअर म्हणतो किंवा लिपिक या ठिकाणी म्हणत असतो. एस सिक्सचं पे स्केल आधी होतं, पण आता वेतन त्यावेळेस एस सिक्सचं होतं, आता ते वाढणार, बरोबर आहे. किती होणार ते संपूर्ण जाहिरात आल्यानंतर तुम्हाला दिसून येणार. कोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार, चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. ओके, भरपूर इथे मिसअंडरस्टँडिंग होतं, चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात? सगळ्यात पहिले मान्यता प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यता प्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकीची पदविका, पदविका म्हणजे डिप्लोमा. सगळ्यात पहिले कोण रे, डिप्लोमाचे विद्यार्थी, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग. संपूर्ण सातशे पदांसाठी सिव्हिल इंजिनिअरिंगच कंपल्सरी आहेत, बरोबर आहे. दुसरे कोणीही फॉर्म भरू शकत नाही. फक्त डिप्लोमा काय पाहिजे तुमचा, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग असलेला पाहिजे, डिप्लोमा पाहिजेच, that is compulsory, बरोबर आहे. अजून बघा आणि काय म्हटलं त्याच्यानंतर, किंवा जर तुमच्याकडे डिप्लोमा नसेल तर काय म्हटलं तुम्हाला, I T I, मग तुमचं काय पाहिजे, or I T I in civil engineering. I T I तुमचं झालं पाहिजे स्थापत्य अभियांत्रिकीमधून. दोन वर्षाचा जो I T आयचा कोर्स असतो ना, ते सुद्धा विद्यार्थी एलिजिबल आहे. डिप्लोमाचे विद्यार्थी सुद्धा एलिजिबल आहे, diploma in civil engineering and I T I in civil engineering. पण जर तुमच्याकडे डिप्लोमा असेल, तुमचा डिप्लोमा झाला आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचा, तर तुम्हाला या ठिकाणी टायपिंग सर्टिफिकेटची गरज नाही. मग तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट वगैरे लागणार नाही जर तुमच्याकडे काय असेल तर डिप्लोमा असेल तर, बरोबर आहे. पण जर तुमच्याकडे डिप्लोमा नाही आणि तुमच्याकडे काय आहे, I T आयची तुमच्याकडे पदवी काय, म्हणजे I T आयचा डिप्लोमा तुमच्याकडे सिव्हिलचा, मग I T आयचा जर डिप्लोमा असेल तुमच्याकडे, I T I तुमचं झालं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट पाहिजेत. ओके, टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी मग काय राहणार, कंपल्सरी असणार. मग टायपिंग स्पीड किती, तर मराठीसाठी थर्टी वर्ड्स पर मिनिट आणि इंग्लिशसाठी चाळीस वर्ड्स पर मिनिट अशी तुम्हाला स्पीड या ठिकाणी सांगितलेली आहे. ओके, तसं टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. आता लक्षात घ्या, मग होऊ शकते डिप्लोमाचं जर झालं असेल तर टायपिंग सर्टिफिकेटचं काही काम नाही, ते जाऊ द्या. पण जर तुमचा I T I झालाय सिव्हिलमधून आणि तरी तुमच्याकडे आता काय रे, आता तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही तरी तुम्ही एलिजिबल आहात. ओके, मग आता त्यांनी एक अट त्याच्यामध्ये दिलेली आहे, कोणती अट आहे ती चांगल्या प्रकारे बघा. जर हा उपरोक्त क्रमांक दोन मध्ये नमूद टंकलेखक विषयक अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती, म्हणजे जर तुम्ही ते क्वालिफिकेशन म्हणजे तुमच्याकडे जर टायपिंग सर्टिफिकेट नाही पण तरी तुम्ही हे पद ओके या पोस्टसाठी पात्र असणार आहे मंत्री, म्हणजे तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. परंतु काय म्हटलंय, अशा व्यक्तीने सदर अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे तुमच्या डिप्लोमा डिप्लोमा जर तुमच्याकडे असेल तर तो टॉपिक तिथेच मिटला, टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला अजिबात गरजेचं नाही. पण जर तुमचा I T I झालेला आहे आणि तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही आहे तरी तुम्ही फॉर्म भरा, आणि जर तुमचं त्यामध्ये सिलेक्शन झालं भूमी अभिलेख विभागामध्ये तर सिलेक्शन झाल्यापासून दोन वर्षामध्ये, पुढच्या दोन वर्षामध्ये मग तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट काय करावं लागेल तर विभागामध्ये जमा करावं लागेल. दोन वर्षाचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे, नसेल तर दोन वर्षात तुम्ही टायपिंगचा कोर्स करा आणि जे डॉक्युमेंट असेल रिलेटेड डॉक्युमेंट तुम्ही विभागामध्ये काय करायचं रे तर त्या ठिकाणी सादर करायचा आहे, असं तुम्हाला या ठिकाणी क्लिअरली मेन्शन आहे. म्हणजे याचा अर्थ असा की तुमच्याकडे जर टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकणार परीक्षा देऊ शकणार. त्या ठिकाणी जर तुमचं सिलेक्शन झालं तुम्हाला नियुक्तीपत्र पण भेटेल, पण दोन वर्षात मग तुम्हाला ते टायपिंग सर्टिफिकेट जमा करावं लागेल. एज रिलॅक्सेशन लक्षात घ्या. ओके, महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात मोडण्यासाठी त्यांनी काय दिलेलं आहे, कमाल म्हणजे किती असतं, thirty five year plus five. Okay, म्हणजे चाळीस वर्षापर्यंत तुम्ही मॅक्सिमम जर असणार तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर मॅक्सिमम एज किती, चाळीस वर्षापर्यंत सगळे व्यक्ती हा फॉर्म भरू शकतात. प्रकल्पग्रस्त असेल तर मॅक्सिमम एज पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. दिव्यांग असेल तरी पंचेचाळीस पर्यंत तुम्ही भरू शकता, बरोबर आहे. माजी सैनिक असेल तर जे तुम्हाला एज असतं thirty five plus three years त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करायचं, आणखी तीन वर्षे, बरोबर आहे. त्याच्यानंतर दिव्यांग फोर्टी फाईव्ह, अंशकालीन उमेदवार छेचाळीस वर्षापर्यंत, खेळाडू त्रेचाळीस वर्षे प्लस पाच वर्षे म्हणजे फोर्टी एट. ओके, आणि भूकंपग्रस्तासाठी सुद्धा पंचेचाळीस वर्षाचा काय तुमचं मॅक्सिमम एज या ठिकाणी दिलेलं आहे. आता पुढे बघा, हे झालं तुमचं एजचं. हां, सगळ्यात इम्पॉर्टंट एक्झाम पॅटर्न काय असतो याचा लक्षात घ्या चांगल्या प्रकारे. ओके, याचा एक्झाम पॅटर्न काय लक्षात घ्या. भूकरमाप म्हणजे त्याला आपण सर्वेवर म्हणतो, त्या ठिकाणी तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जाणार. किती, शंभर प्रश्न तुमचा पेपर असणार आहे आणि हे शं-, चार सेक्शनमध्ये राहतील. पहिला राहील तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. ओके, आणि बौद्धिक चाचणी असे प्रत्येक सेशनचे किती रे, पन्नास. म्हणजे मराठी तुमचं राहील पन्नास मार्कला, इंग्लिश तुमचं राहील पन्नास मार्कला, जी एस जी के तुमचं राहील पन्नास मार्कला, रिझनिंग तुमचं राहील पन्नास मार्कचा. बस हे चारच सेशन तुम्हाला या ठिकाणी आहे. दोनशे मार्काचा तुमचा पेपर असणार आहे, बरोबर आहे. प्रत्येकी पंचवीस पंचवीस प्रश्न, मराठीचे पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला, इंग्लिशचे पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला, जी एसचे पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला, रिझनिंगचे पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला. या ठिकाणी तुम्हाला टेक्निकलवरती प्रश्न विचारला जाणार नाहीये. ओके, म्हणजे टेक्निकलचा म्हणजे सिव्हिलचा कुठल्याही प्रकारचा सिलेबस या ठिकाणी नाही. कंप्लीट जो तुमचा पे-, पेपर राहणार आहे तो कंप्लीट नॉन टेक्निकल असणार आहे. आणि टेन्थ बेसिसवरती माध्यमिक शालांताच्या, ओके, म्हणजे दहावीच्या बेसिसवरती हे डिफिकल्टी लेवल या पेपरची असणार आहे, बरोबर आहे. मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही लँग्वेजमध्ये तुमचा हा पेपर राहणार आहे. एकच एक्झाम तुमची राहणार आहे आणि संपूर्ण एक्झाम ऑनलाईन असणार आहे, सॉरी ओके ऑफलाईन. उमेदवारांनी ऑफलाईन लेखी परीक्षेत लक्षात घ्या सिलेक्शन घेण्यासाठी तुम्हाला पेपरमध्ये, आता हा पेपर इथे ऑफलाईन म्हटलं होतं, पण आता हा जो पेपर राहील दोन हजार पंचवीसचा हा टोटली ऑनलाईन राहतील. कसं राहतील, ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड तुमचा पेपर असणार आहे. तर त्यामध्ये पंचेचाळीस टक्के किमान गुण घेणे आवश्यक आहे. कमीत कमी मिनिमम फोर्टी फाईव्ह पर्सेंटेज घेणं कंपल्सरी आहे, तेव्हाच कुठे तुम्हाला क्वालिफाय या ठिकाणी समजल्या जाणार, बरोबर आहे. तेव्हाच कुठे क्वालिफाय या ठिकाणी तुम्हाला समजल्या जाणार. फोर्टी फाईव्ह पर्सेंट तुम्हाला कमीत कमी घ्यावे लागणार आहे रे, तेव्हाच कुठे तुमचा रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. तर अशा प्रकारचे संपूर्ण जाहिरात होती तुमची कशाची रे, लँड रेकॉर्ड डिपार्टमेंट, भूमी अभिलेख विभाग, सर्वेअरची पोस्ट आहे. डिप्लोमा I T आयचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल आहे. सातशे जागांची परत ही जाहिरात येणार आहे आणि याच्यामध्ये परत काय रे तुमचं तर जे पे स्केल आहे, ओके, जे वेतन श्रेणी आहे ते तुमची वाढणार आहे, बरोबर आहे. पगारमध्ये तुमची वाढ वगैरे होणार आहे.
लक्षात आलं? लवकरात लवकर ही जाहिरात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी जे डिप्लोमाचे आहे किंवा I T आयचे यांनी या जाहिरातीसाठी, ओके, या पोझिशनसाठी चांगल्या प्रकारे मेहनत करायची आहे. अंतिम सत्र two point O batch already आपल्याकडे सुरू झाली आहे for W R D, W C D, P M C and all M N C exam. एका बॅचमध्ये तुमच्या सगळ्या एक्झाम या कव्हर होणार आहे. ध्येय आहे दोन हजार पंचवीसमध्ये सिलेक्शन घेण्याचं, बरोबर आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये बॅच असणार आहे. ऑलरेडी बॅचला सुरुवात झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या बॅचची क्वेरी एन्क्वायरी करायची त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पर्टिक्युलर भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची आहे, ओके, ज्याच्यामध्ये तुमचं कंप्लीट नॉन टेक्निकल, तर complete Marathi, English, G S G K आणि रिझनिंग संपूर्ण तुमचं एका बॅचमध्ये कव्हर होणार. या बॅचची सुरुवात एक सप्टेंबरपासून होते आहे, बरोबर आहे. आणि या बॅचची फीस फक्त आणि फक्त एक हजार चारशे नव्याण्णव रुपये, ओके, तीन हजार रुपये फीज आहे, पण आता डिस्काउंटेड ऑफर सुरू आहे. फक्त आणि फक्त एक हजार चारशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही संपूर्ण बॅच परचेस करू शकता. प्रॉपर भूमी अभिलेखची बॅच असणार आहे लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटची. या बॅचची ज्यांना इन्क्वायरी करायची त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four. Okay, तर अशा प्रकारचे संपूर्ण सेशन होतं. आणखी तुम्हाला काही अडचण असेल तर हे तीन नंबर तुमच्याकडे दिलेले आहेत, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटूया आपल्या एक वाजताच्या एकशे एक्कावन्न प्रश्नाच्या एम सी क्यू सिरीजमध्ये. Till then bye bye, take care.